आपण आपल्या दररोजच्या जीवनामध्ये विविध नकारात्मक समस्यांनी त्रस्त आहात काय जसे की राग चिडचिड अपराधीपणाची भावना न्यूनगंड बोलण्याची भीती चिंता काळजी एन्झायटी इत्यादी याचाच परिणाम म्हणून आपल्याला विविध मनोशारीरिक समस्यांना सामोरे जावे लागते काय जसं की अंगाला घाम येणं डोकेदुखी ऍसिडिटी घाबरायला होणं मनावर दडपण असल्यासारखं वाटणं आय बी एस म्हणजे इरिटेबल बॉवेल सिंड्रोम ज्याला आपण बद्ध गोष्ट म्हणतो या आणि अशाच प्रकारच्या समस्या उपाय म्हणून मी आपल्यासाठी घेऊन येत आहे एक जादुई तंत्र जे आपल्या या सर्व समस्या निवारण्यासाठी उपयोगी आहे हे माझ्यासोबत साठ मिनिटांसाठी लाईव्ह सत्र असेल यामध्ये जादुई प्राचीन उपचार तंत्र जाणून घ्या जे तुम्हाला तुमच्या जीवनात सध्या जाणवत असलेल्या कोणत्याही नकारात्मक भावनांना त्वरित मुक्त करण्यास मदत करेल तुम्हाला आवडेल का स्वतःशी पुन्हा संपर्क साधा आणि आत्मप्रेमाचा सा अनुभव घ्या जसे तुम्ही यापूर्वी कधीही अनुभवले नसेल तुम्हाला आवडेल का मी तुम्हाला आनंदाश्रूंचा अनुभव देण्या घेण्याचे वचन देतो जो तुम्हाला या छोट्याशा जादू सत्रात नेहमी लक्षात राहील तुम्हाला हे अनुभवायला आवडेल का त्यामुळे तुम्ही जादुई भावनिक उपचार अनुभवण्यास तयार असाल तर माझा आनंदी जीवन हा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा ज्यासाठी लिंक देत आहे ती वापरा कार्यक्रमाची सूचना मी या ग्रुपवर देईन कार्यक्रमाची तारीख व वेळ याच व्हॉट्सअप ग्रुपवर देण्यात येईल कृपया नोंद घ्या हे जादुवी सत्र पूर्णपणे मोफत असणार आहे त्यामुळे आता नोंदणी कारण कारण माझ्याकडे मरा